नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मटकीची उसळ बनणार आहे. तर त्यासाठी लागणार साहित्य, एक दोन कांदे कापून ठेवलेत, हे कढीपत्ता आहे, एक टमाटा आहे, हळद, मीठ, कांदा लसूण मसाला, राई. आता गॅसवर कढई ठेवायची. कढई ठेवल्यानंतर आपण फोडणी द्यायला. तर आता ही मटकीचे मोड हे घेतलेत मी, ते आता कढईमध्ये तेल घातले, त्याच्यामध्ये ते मटकीचे मोड घाला आणि तेलात आहे ना भाजून घ्या. आधी तेलात चांगलं भाजून घ्या, तीन मिनटं तेलात भाजून घ्या. आता हे भाजले, दोन मिनटं झाले, आता हे काढून घ्या. तुम्हाला पहिली राई घालायची. आता तवा तापलेलाच आहे, कढई तापलेलीच आहे, तर लगेच तुम्ही एक ते दीड चमची तुम्हाला मोठी तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये राई घालायची. राई तडतडून झाली की तुम्हाला कढीपत्ता घाला. आता राई घालून घ्या. आता कढीपत्ता घालून घ्या. कढीपत्ता झाल्यानंतर कांदा कांदा चांगला लालसर भाजला की मग टमाटे. आता टाप कांदे झाल्यानंतर टमाटे चवीनुसार जे मीठ घेतलं ना त्याच्यातलं थोडंसं मीठ ह्याच्यात कांद्यावर घालायचं, म्हणजे लवकर कांदा शिजतो. कांदा लवकर शिजायसाठी मीठ घातला की लवकर तो शिजला जातो. आता हे शिजवून घ्या. आता मटकी आहे ना त्या सगळ्या घालून घ्या. कांदा लसूण मसाला घाला. मी अडीच चमचे कांदा लसूण मसाला घातला, हळद घातले, आणि चवीनुसार मीठ घातलं. हे सगळं फिरवून घ्या, सगळीकडनं व्यवस्थित फिरवून घ्या. आता सगळं फिरवून झालंय. आता याच्यामध्ये कसूरी मेथी पावडर मी घातली आणि कोथिंबीर पावडर घातली. माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे म्हणून मी को पावडर घातली. तुम्ही को तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर घाला, बरोबर. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी पावडर घातले. आणि ह्या पावडरची रेसिपी मी चॅनलवर घातले, तुम्ही नक्की जाऊन बघा आणि तुम्ही घरी करू शकता. थंडीच्या सीझनमध्ये करून ठेवायची म्हणजे वर्षभर आपल्याला मिळते. तर त्याची वाटलं तर मी लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हे आता सगळं फिरवून घ्या. फिरवून झाल्यानंतर त्याच्यावर झाकून ठेवा. आता हे झाकलं आहे, त्याच्यावर जरासं पाणी घालायचं, म्हणजे त्याच्यात पाणी न घालता आपल्याला ही उसळ बनवायची आहे. म्हणून आपल्याला आधी ती शिजायसाठी आपल्याला त्याच्यावरच्या ताटावर पाणी घालायला लागेल. तर आता आपण पाच मिनिटानंतर बघूया काय होतं ते. आता हे उघडून बघा, पाच मिनटं झालेत. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. आता सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झाली आहे. तुम्ही पण हे मटकीच्या मोडची भाजी अशीच करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.